नंदनवन भागात सफाई कर्मचाऱ्याला कारची धडक, एक पाय गंभीर जखमी, आर्थिक मदतीची मागणी. शहरातील नंदनवन परिसरात सफाईचं काम करत असलेल्या महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्याला एका भरधाव कारनं जोरदार धडक दिल्याची गंभीर घटना समोर आली आहे. परिसरात लागलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात सदरचा प्रकार रेकॉर्ड झाला. या अपघातात संजय दामनकर राहणार गणेश नगर हे सफाई कर्मचारी गंभीर जखमी झालेत. त्याच्या एका पायाची दोन हाडं तुटलेत. ही घटना काल पहाटे घडली असून संजय रोजप्रमाणे सफाईचं काम करत असताना कार क्रमांक एम एच एकोणपन्नास एई बासष्ट साठनं त्यांना जोरदार धडक दिली. अपघातानंतर संजय यांना तात्काळ सावरबांधे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. संजय यांच्या घरात दोन लहान मुली असून सध्या त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आहे. सूत्रांच्या माहितीनुसार अपघात करणाऱ्या कारमध्ये एक अल्पवयीन मुलगा सुद्धा सवार होता व तोच गाडी चालवत होता असा संशय आहे. या पार्श्वभूमीवर संजय हे नागपूर महापालिकेचे कर्मचारी असल्यानं त्यांच्या कुटुंबाला तात्काळ आर्थिक मदत देण्यात यावी असं दो तसेच दोषी चालका कार चालकावर कठोर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी सफाई कर्मचारी संघटनेने केली. कॅमेरामॅन सचिन सह सनी भोंगाडे, Shankhnaad news, Nagpur.
जवळपास सात वाजताच्या दरम्यान आमचा सफाई कामगार हा आपल्या कर्तव्यावर होता. त्या कर्तव्य करत असताना एक फोर व्हीलर गाडी अतिशय वेगाने येऊन त्याला अ, उडवला, त्याचा अपघात झाला. आता तो अ, शेखर सावरबांधे हॉस्पिटलला ॲडमिट आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहे.
अ, हे जे गाडी चालवणारा होता हा कोण होता आणि इतक्या स्पीडमध्ये गाडी सकाळी चालवत होता, त्या संदर्भात काय सांगाल?
अ, स्थानिक लोकांच्या सांगण्यानुसार त्यामध्ये एक नाबालिक मुलगा हा सुद्धा होता, त्याचे वडील सुद्धा होते असं लोकांचं सांगणं आहे. आम्ही त्यानंतर माहिती मिळाल्यानंतर पोहोचलो आहे आणि आमच्या कर्मचाऱ्यांची आम्ही पाहणी केली, ते शहानिशा केली. तो सध्या हॉस्पिटल ॲडमिट आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहे.
गाडी कोण चालवत होता?
गाडी एक नाबालिक मुलगा चालवत होता असं आम्हाला माहिती मिळाली आहे.
किती मार लागलाय जखमीला याच्यात?
जखमीला मार, त्याचा एक पाय पूर्णतः हा गेलेला आहे असं माहिती मिळालं आहे. आता उपचार सुरू असताना डॉक्टरशी आमचा संपर्क सुरू आहे.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी हेच आहे की कायदेशीर अ, कारवाई व्हावी, कायद्यानुसार ज्या काही त्यांना कलमा लागायच्या आहात त्यानुसार कारवाई करावी.
जखमीला काय आर्थिक अ, मदत मिळावी या संदर्भात काय?
आमची जखमींना प्रशासनाकडनंही आर्थिक मदत मिळावी ही अशी आमची प्रमुख मागणी आहे. आम्ही संघटनेकडे संघटनेच्या वतीने माननीय प्रशासक साहेबांना सुद्धा पत्र देऊ.
नाव सांगा तुमचं.
माझं प्रवीण तंत्रपाळे, मी युनियनचा कोषाध्यक्ष आहे.
आज सकाळी पावणे सातच्या दरम्यान एक आमचा कर्मचारी हा रोडवरती आपलं सफाईचं काम करत होता आणि तो बिलकुल एकदम फुटपाथच्या जवळच त्याचं काम चालू होतं. दुसरा कर्मचारी त्याच्या अपोजिट साईडला होता. त्यावेळेस एक नाबालिक मुलगा यांनी काय केलं की ती गाडी स्वतः घरून काढली आणि त्या रोडवर खूप जोराने आला आणि आमच्या कर्मचाऱ्याला उडवलं. उडवलं तर त्यात त्याचा पाय आणि कमर आणि टोंगळा हे मोठ्या प्रकारात क्षतिग्रस्त झालेला आहे. तर अशा याच्यामध्ये त्यांच्या आईवडिलांनी समजायला पाहिजे का असे नाबालिक मुलांना गाडी दिली नाही पाहिजे आणि दिली तर आता त्यांच्या दोघांवर बी कारवाई झाली पाहिजे. कारण की ज्या मुलाचं आज ॲक्सिडेंट झाला हा कमीत कमी चार ते पाच महिने हा जागेवरून उठू शकत नाही ऑपरेशन झाल्यावर, तर याचं भरपाई हे आणि लागणारा खर्च त्यांनी बेअर करायला पाहिजे अशी मी संघटनेचा सेक्रेटरी म्हणून आज विनंती करत आहे. आणि त्याला जोपर्यंत त्याला त्रास होईल त्याला एक असा भत्ताप्रमाणे त्यांना दिला पाहिजे, कारण की म्युन्सिपल कॉर्पोरेशन हे देणार नाही आहे.
नाव सांगा तुमचं.
रंजन नलोडे, राष्ट्रीय नागपूर कॉर्पोरेशन एम्प्लॉईज असोसिएशनचा सेक्रेटरी.
सफाई कर्मचारी आपल्या असिस्टंटमध्ये जातात, त्यानंतर आपले जे काम नियमित त्याला सोपलेले आहे त्या कामावर जातात. ते आपला काम नियमित करत होता, जे रोज करत होता ते आज पण करत होता. ते सहा वाजून पंचेचाळीस मिनिटावर ते आपला काम करत होता आणि इकडनं जे गाडी आली ही गाडी बयालीस साठ, एक लहान मुलगा गाडी चालवत होता आणि ते जास्त वेग होता गाडीला आणि वेग ते आपल्या कंट्रोल झाला नाही, त्यामुळे त्यांना ते आपल्या कर्मचाऱ्याला जे हड्डी आहे, जे आपला जे आपण म्हणतो ते काम कमरच्या खाली ते तुटून तुटलेली आहे आणि खूप त्याला क्षती क्षती झालेली आहे. आमचं तेच म्हणणं आहे की जी घटना जी झाली हे बरोबर नाही आहे. त्याच्यावर नियमाप्रमाणे ज्यांच्यामुळे ही घटना झाली त्यांच्यावर नियमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा, हीच आमनी आमची मागणी आहे.
नाव सांगा तुमचं.
मी अरुण प्रीतम तुर्केल, संघटनेचा उपाध्यक्ष आहो.